गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पंढरपूर येथील अन्नदानेश्वर अन्नछत्रास सदिच्छा भेट दिली. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने श्री विठ्ठल दर्शनाला आले होते. भाविकांसाठी मोफत अन्नक्षेत्र सुरू करण्यात आलेल्या श्री अन्नदानेश्वर अन्नक्षेत्रास आवर्जून भेट दिली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष वामन यलमार, सचिव संतोष करचे उपस्थित होते. पंढरपूर येथील पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारे वामन यलमार तसेच त्यांचे मित्र संतोष करचे हे दोघे मागील 4 वर्षांपासून पंढरपूर येथे वारीनिमित्त येणाऱ्या पोलीस बांधवांना मोफत जेवणाची व्यवस्था करीत आहेत. यातून त्यांना अन्नक्षेत्र उभारण्याची प्रेरणा मिळाली आणि वामन एलमार आणि संतोष करचे यांनी बिर्ला धर्मशाळा येथे रेल्वे स्टेशन समोर मोफत अन्नक्षेत्र सुरू करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्यांनी या आषाढी वारीमध्ये श्री अन्नदानेश्वर महाराज अन्नक्षेत्र या नावाने मोफत अन्नदानाचे शिबिर सुरू केले. त्याचप्रमाणे बिर्ला धर्मशाळा येथे भक्त संकुल मोफत चालू केले. त्याचप्रमाणे शहर पोलीस स्टेशन येथे मोफत पोलीस कर्मचाऱ्यांना भोजनाची व्यवस्था केली. तसेच 65 एकर येथे देखील मोफत अन्नदानाची सोय करण्यात आली. या आषाढी वारीमध्ये किमान 3.5 लाख वारकऱ्यांनी अन्नदानाचा लाभ घेतला असल्याची माहिती वामन एलमार व संतोष करचे यांनी दिली. आपण पंढरपूर सारख्या नगरीमध्ये पोलीस विभागात असून देखील खूप सुंदर असे समाजसेवेचे व्रत घेतले असून आपल्या या वेगळ्या उपक्रमास गोवा सरकारच्या वतीने सर्व प्रकारची मदत करणार असल्याचे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी यावेळी सांगितले. या उपक्रमामध्ये स्पेरीज कॉलेजचे 100 विद्यार्थी 15 दिवस अहोरात्र प्रयत्न करत होते. या उपक्रमास स्पेरी कॉलेजचे प्राचार्य BP Ronge, भारतीय शेअर्स मार्केटचे पुणे येथील रवींद्र भारती, शुभांगी भारती, महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी, शिवसेना नेते संजय मशिलकर, प्रशांत उत्तरराव, RK Chavan, उद्योगपती प्रेम केलानी, संभाजीनगर येथील गोविंद ताठे अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या क्षेत्रास भेट दिली. यावेळी सूत्रसंचालन निवेदिका रेखा चंद्रराव यांनी केले.